न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे पालक शिक्षक मेळावा उत्साहात संपन्न. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथील आई पार्वती सभागृहामध्ये इयत्ता तिसरीचा पालक शिक्षक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. सन 2025-26 मधील हा पहिलाच पालक मेळावा होता. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेऊन त्यांना शैक्षणिक व सर्वांगीण यशस्वी करण्यासाठी आवश्यक पावले कोणती असावीत यावर सविस्तर चर्चा झाली. पालकांनी विद्यार्थ्यांच्या समस्या तसेच शाळेतील सुधारणा याबाबत स्पष्ट मत व्यक्त केले. मेळाव्याचे अध्यक्षस्थान पालक प्रतिनिधी श्री अर्जुन लोंढे यांनी भूषवले. त्यांनी शाळेमध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, आवारातील चिखल निर्मूलनासाठी पेव्हिंग ब्लॉक बसवण्याची मागणी केली. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन मुख्याध्यापक श्री बनजवाडे सर व अध्यक्ष श्री अर्जुन लोंढे यांच्या हस्ते झाले. शाळेमध्ये लवकरच अनेक सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन मुख्य प्रशासकीय अधिकारी श्री दिग्विजय चव्हाण साहेब यांनी दिले. त्यांनी पालकांच्या समस्या जाणून घेतल्या. मुख्याध्यापक श्री बनजवाडे सर यांनी शाळेची कार्यपद्धती व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी उचलावयाची पावले याबाबत मार्गदर्शन केले. श्री मोहन करडे सर यांनी प्रभावी भाषणातून पालकांमध्ये उत्साह निर्माण केला. अध्यक्ष श्री अर्जुन लोंढे यांनी वास्तववादी भाषणातून मेळाव्याला विशेष रंगत आणली. मेळाव्याला शाळेचे शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री मोहन करडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पाटील मॅडम यांनी केले.